श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला श्रीमंती येण्याच्या अगोदर काही शुभ संकेत मिळतात, काही लक्षणं दिसतात बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, एखाद्या व्यक्तीवर धनसंपत्तीचा वर्षाव होणार असते म्हणजे तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग देखील आपल्याला काही संकेत देतो. आता श्रीमंत होण्याच्या आधी आपल्याला काय शुभ संकेत दिसू लागतात, ते शुभ संकेताकडे कधीही आपण दुर्लक्ष करायचं नाही. ते शुभ संकेत कशा प्रकारे असतात त्याचबद्दल बघूयात. आयुष्यात काही मोठे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच आपल्या घरी आगमन करणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानले जाते. या ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या घरात कधीही पैशांची कमतरताच भासत नाही. त्यांना आर्थिक समस्या काय असतात हे देखील लक्षात येणार नाही, एवढी माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न असते. आता माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय तर करतोच बघा, अगदी प्रत्येक व्यक्ती करते. ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभचिन्हही दिसतात आणि तेच आपण जाणून घेणार आहोत की ती कोणती शुभचिन्ह आहेत, की ती आपल्याला समजा माहिती असतील तर आपण समजून घेऊ. आता त्यातीलच शुभ लक्षण शुभचिन्ह आहे हाताला खाज येणे. आपल्या हिंदू शास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की आपल्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे. आता बघा, आपल्याला शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यावर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकणार आहे. हा असा संकेत आहे बघा. आता बघा, कधी कधी काय होतं, आपण घराची एवढी स्वच्छता करतो तरी देखील घरात मुंग्या दिसतात, पण ते एक चांगलेच लक्षण आहे. जेव्हा घरात अचानक काळ्या मुंग्याची मुंग्यांची आपल्याला रांग दिसते, जर बघा तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या तुम्हाला एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर जर समजा तुटून पडल्या तर तुम्ही हा देखील एक चांगलाच संकेत आहे असं समजून घ्या. माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहे. हा घरात पैसा येण्याचा एक शुभ संकेतच आहे. आता बघा, सकाळी दारासमोर गायीचे हंबरणे. आपण म्हणतो बघा, आज गाय आली दारात, दर्शन घेऊ, तिला चपाती खाऊ घालू. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशा वेळी त्या गायीला पोळी किंवा आपण भाकरी खाऊ घालून तिचे सकारात्मपूर्वक निरोप घ्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः आपल्या दारात येऊन आपल्याला संकेत देत आहे. आता घरात तर तुळशीचे झाड सर्वांच्याच असते. तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर हा देखील संकेत आहे की आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी, धन, शांती लवकरच येणार आहे. आता झाडू आणि माता लक्ष्मी याचा देखील संबंध आहे. आता बघा, झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी आपण समजा कधी कामानिमित्त असो किंवा घरातून बाहेर पडलो, कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की तुम्ही आपल्याला अचानक पैसे सापडले. तर बघा, रस्त्यावर पैसे सापडणे तर हा देखील एक धन आगमनाचाच शुभ संकेत असतो. तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर आपल्या खिशातून अचानक पैसे काही खाली पडले तर हा देखील आपल्याला लवकरच समजा धनवृद्धी, धनप्राप्तीचा एक शुभ संकेतच आहे. घराचा मुख्य दरवाजाजवळ आग या वनस्पतीचे उगवणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचा एक आपल्याला निसर्गाकडून मिळालेला संकेत आहे. हे आर्थिक प्रगतीचे शुभ चिन्ह मानले जातात. आता घरात मांजराने पिल्लांना जन्म देणे. जर तुमच्या घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील चांगलेच लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर समजा मौल्यवान वस्तू टाकतो तर हा देखील एक धनप्राप्तीचाच आपल्याला संकेत मिळालेला असतो. घरात तीन सरडे एकत्र दिसणे. जर अचानक घरात एकाच ठिकाणी तीन सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. तसेच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत असतात. दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या झाडाजवळ सरडा दिसला तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि त्यामुळे अपार संपत्ती आपल्याला मिळते. सकाळी ऊस दिसणे. जर तुम्हाला अचानक सकाळी तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते. आता कधी कधी बघा, घराबाहेर बराच काळ आपल्याला घुबड दिसते. आपण म्हणतो पण आपल्याला बाहेर गेलं की बाबा हे घुबडच नजरेस पडते. जर तुम्हाला सतत तुमच्या घराच्या बाहेर घुबड दिसत असेल तर हे लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात. घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि जिथे तो वारंवार दिसतो तिथे लवकरच धनलाभ होतो.
स्वप्नात लाल किंवा मग पिवळी फुलं दिसणे. आपण म्हणतो पण कधी कधी बाबा मला स्वप्नच पडतात, काय व्हायलंय असं. स्वप्नात जर आपल्याला लाल किंवा पिवळी फुलं दिसली तर ते धनप्राप्तीचे शुभ लक्षण आहे. तसेच स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत मानले जातात. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देव देवी लक्ष्मीच्या कृपेचेच लक्षण असते. जर तुम्ही स्वप्नात उंच ठिकाणी चढताना दिसले तर ते यश आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते. आपण बघा कधी कधी रस्त्यात आपल्याला कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना दिसणे, शाकाहारीच अन्न खाताना जर तुम्हाला एखादा कुत्रा तोंडात भाकरी किंवा शाकाहारी अन्न घेऊन जाताना दिसला तर हा एक संकेत धनलाभेचाच आहे बघा. ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला जाग येणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी समजा तीन ते पाच वाजेच्या दरम्यान अगदी दररोज नित्यनियमाने जाग येते ना, आपण कोणता अलाराम लावला ना काही, तरी देखील आपण झोपेतून जाग होतो. तर बघा हा संकेत तर अतिशय शुभ आहे. आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत. शास्त्रानुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुःख दूर होऊन महालक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. अशा प्रकारे बघा आपल्याला आपण नक्कीच श्रीमंत होणार आहोत असे काही संकेत आपल्याला निसर्गाकडून मिळतात. याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.